या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
अखेर मागील काही दिवसांपासून शांत असलेले उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कणकवलीचे माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी लढणार असल्याचं जाहीर केलं आहे. यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित कोकणातील पहिल्या सैनिक स्कूलचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झालं. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सहाव्या दिवशी मालवणात सहा उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मालवणला जिंकण्यासाठी शिवसेना नगर परिषद निवडणूक लढवत असल्याचं आमदार निलेश राणे यांनी सांगितलं आहे. कणकवलीत प्रभाग तेरामधून लढणार आणि जिंकणार असा विश्वास बंडू हरणे यांनी व्यक्त केला आहे. मागील पाच वर्षांच्या सत्तेच्या काळात कणकवली शहरामध्ये आम्ही दर्जेदार विकास कामं केली आहेत. येथील जनता सुज्ञ आहे, त्यामुळे निवडणुकीत आम्ही विजयी होऊ असा विश्वास समीर नलावडे यांनी व्यक्त केला आहे. आता ऑफलाईन देखील नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल करता येणार आहे. तसं रविवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. मालवण शहराचा सर्वांगीण विकास आणि जनतेची सेवा हेच लक्ष ठेवून शिवसेना कार्यरत राहणार आहे. प्रत्येकाला हेवा वाटेल असा एकविसाव्या शतकातील आदर्श मालवण शहर बनवणार असा विश्वास निलेश राणे यांनी व्यक्त केला आहे. इन्सुलीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला शिवसेना उपजिल्हाप्रमुख झेवियर फर्नांडिस यांनी धक्का दिला आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत दोन ग्रामपंचायत सदस्यांसह माजी सरपंचांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. ज्या भागात हत्तीचा वावर आहे तिथे गुरांना मोकळ्या जागेत दोरीनं बांधून ठेवू नये असं आवाहन प्राणी अभ्यासकांनी केलं आहे. शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांचं नाव घोषित केलं आहे. जिल्ह्यातील तीनही नगरपालिका आणि एका नगरपंचायतीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून आले असं निवडणूक आयोगानं जाहीर करावं असा टोला उबाठा शिवसेना प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी लगावला आहे. वन्यप्राण्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे शेती व्यवसाय धोक्यात आला असून यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र लोकाधिकार समिती आक्रमक झाली आहे. सावंतवाडी नगर परिषदेसाठी आज पाच अर्ज दाखल झाले आहेत. निवडणूक कक्षामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोष जिरगे यांच्याकडे त्यांनी नामनिर्देशनपत्र दाखल केलं आहे. अभिनव फाउंडेशन सिंधुदुर्गतर्फे दाखल जनहित याचिकेत शासनाच्या वतीने प्रतिज्ञापत्र दाखल केल्याप्रमाणे सात कंत्राटी वैद्यकीय अधिकारी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सेवेत रुजू झाले आहेत. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शनिवारी भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी अर्ज दाखल केला. नलावडे यांच्यासोबतच भाजपच्या दहा जणांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. दोडमार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी चालू केली आहे.
वंताराची टीम लवकरच तिसऱ्यांदा जिल्ह्यात येईल अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. मालवण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी माजी नगरसेविका ममता वराडकर यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. कुडाळ शहरातील आंबेडकर नगर येथील मुख्य रस्त्यावर उघड्यावरती लटकत असलेली धोकादायक फ्यूज बदलून त्या ठिकाणी तातडीने सेफ्टी बॉक्ससह सुसज्ज फ्यूज पेटी बसवण्यात आल्यानं परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. शहरात अवैध दारूची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या दोघांवरती सावंतवाडी पोलिसांनी स्वतंत्र कारवाई करत गुन्हे दाखल केले आहेत. सावंतवाडी शहरातील एकमेव जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेली राजघराण्याच्या स्मशानभूमीतील माठ्याची जत्रा मोठ्या दिमाखात संपन्न झाली. इन्सुलीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला शिवसेना उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस यांनी धक्का दिला आहे. मुंबई शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भायखळा परिसरात निर्माणाधीन बांधकाम करताना झालेल्या अपघातात दोन कामगारांची मातीच्या ढिगाऱ्याखाली येऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. बेळगावजवळील राणी कित्तूर चन्नम्मा प्राणी संग्रहालयातील तब्बल अठ्ठावीस काळविटांचा संशयास्पद रीतीने मृत्यू झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश कर्नाटकच्या वनमंत्र्यांनी दिले आहेत.